नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24तास. आमच्या MEN मराठी 24तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पाणलोट रथयात्रेसंबंधी आढावा बैठक संपन्न. पालकमंत्री नामदार राठोडांनी दिल्या आवश्यक सूचना. सविस्तर वृत्त. मृद व जलसंधारणाच्या जनजागृतीसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने संपूर्ण राज्यात पाणलोट रथयात्रा काढण्यात येणार आहे. या रथयात्रेचा शुभारंभ यवतमाळ जिल्ह्यातून होणार हे विशेष. या राज्यस्तरीय पाणलोट रथयात्रेचा शुभारंभ केंद्रीय कृषी मंत्री नामदार शिवराज सिंह चौहान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र fadanvis, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ shinde, उपमुख्यमंत्री नामदार ajitpawar, मृद व जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री यवतमाळ जिल्हा नामदार sanjayrathod, मृद व जलसंधारण राज्यमंत्री नामदार इंद्रनील नाईक यांच्या हस्ते होणार असून मंत्रिमंडळातील मंत्री या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याचे समजते. त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमाला 30,000हून अधिक शेतकऱ्यांची उपस्थिती राहणार असल्याची प्राथमिक माहिती आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक 2.0 या योजनेच्या राज्यातील 140 प्रकल्प क्षेत्रातील 30 जिल्ह्यांमध्ये पाणलोट रथ 3 महिने जनजागृतीचे काम करणार आहे. या रथयात्रेच्या शुभारंभानंतर दिग्रस तालुक्यातील लाख, तुपटाकळी, काटी, रामनगर या गावातून रथ पुढे जाणार आहे. आज यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयात राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार sanjayrathod यांच्या प्रमुख उपस्थितीत मृद व जलसंधारणाच्या जनजागृतीसाठी काढण्यात येणाऱ्या पाणलोट रथयात्रेची आढावा बैठक पार पडली. यावेळी पालकमंत्र्यांनी आवश्यक सूचना देऊन रथयात्रेचा यशस्वीतेसाठी मार्गदर्शन केले. या बैठकीला पालकमंत्री नामदार संजय राठोडांची प्रमुख उपस्थिती होती. तर यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पंकज आशिया, यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, यवतमाळ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा पातळीवरील सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते.